कॉन्फिडन्सच दिसत नाही. अरे 150 पैकी 150 मार्क्स मिळतील की मिळणार नाही? सर मिळणार, पैलवान मिळणार. लक्षात आलं तुम्हाला? पैलवान का म्हणलं लक्षात आलं असेल. लहानपणी पैलवान होतात पण वगैरे खूपच छान बेटा. आणि स्टार्ट झाल्यापासून बघा असा आहे तो. मला नाव सांग रे. मनोज जाधव. गाव कुठलं रे? असं म्हणतात जळगावची मुलं, राठोड नावाच्या आडनावाची मुलं ही खूप कशी असतात, स्मार्ट असतात. मग आम्ही काय केलं, असा गैरसमज आहे. क्लिअर? आता बघा आपल्याला कुठे जायचंय. पुन्हा एकदा आठवण करा मी कुठे आलोय, काय सांगतोय तुम्हाला मी. साहेब तुम्हीच आठवण करा. आता कुठे आलो होतो आपण, कोणता विषय सांगत होतो मी आता? Yes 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 yes. मला लोक मैदानी परीक्षा किती मार्काची आहे, लेखी परीक्षा किती मार्काची आहे? Is it clear? मला जर मैदानी परीक्षेमध्ये सक्सेस मिळायचं असेल तर किमान 45 प्लस तुम्हाला मार्क्स आलेच पाहिजे. आता लहान तोंडी मोठा घास घेत नाही. दोन मातब्बर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, बरोबर आहे ना? तुमच्या माझ्यापेक्षा ते सिनियर आहेत. 50 पैकी 50च कसे मिळाले पाहिजे, 45 प्लसच कसे मिळाले पाहिजे, हे तुम्हाला ते शिकवत असतील, त्याच्यामुळे मी त्या विषयावरती जाणार नाही. क्लिअर? माझं काम आहे की लेखी परीक्षेला तुम्हाला 100 पैकी 100 मार्क्स हे मिळालेच पाहिजे. किमान मुलींनी किती मार्क्स मिळवले तर आम्ही सिलेक्ट होऊ शकतो, लेखीला क्वालिफाय होऊ शकतो दोन्हीमध्ये. किमान मुलींनी किमान किमान किती पडणं अपेक्षित आहे? हा, 80-85. आपण असं म्हणूया 95 प्लस म्हणूया. किती प्लस म्हणूया? 90. मी तर म्हणतो 100 पैकी 100च. मला ना तुम्हाला सुद्धा 95 प्लस मिळवायला हवेत की नको? आवाज येतो रे बाळांनो. मी तर म्हणतो किती पैकी किती मिळवले पाहिजे? 100. 100 पैकी 100, 100 पैकी 100 मिळवायचे आहेत का? 2025 मध्ये खाकी वर्दी घालायची आहे का? अरे नक्की नक्की. सब जोश में, सब जोश में, सब जोश में, सब जोश में. ए भाई हात सोड ना. लेखी परीक्षा किती मार्क्सची आहे? वेळ किती मिनिटाचा असतो? हा, किती तास झाले? बर. गणित हा विषय किती मार्क्सला विचारला जातो? आवाज येतोय? किती मार्क्सला आहे? ए ज्यांना ग म भ नच माहिती नाही, नवीन विद्यार्थी आहेत त्यांना माहिती असलं पाहिजे म्हणून सांगतो. बुद्धिमत्ता किती मार्क्सला आहे?
आवाज बघा कसं. बुद्धिमत्ता किती मार्क्सला आहे? मराठी व्याकरण किती मार्काला आहे? किती झाले आतापर्यंत? जीके सामान्य ज्ञान किती मार्काला आहे? किती मार्क्सला आहे? मला सांगा, तुमच्यापैकी 2023 ची पोलीस भरती कोणी कोणी दिली? बरोबर आहे? कोणत्या जिल्ह्यामध्ये दिली बाळांनो तुम्ही? मुंबई पोलीस. बाळा तू, बाळा तू ठाणे ग्रामीण. आता या दोघांना मी प्रश्न विचारतो. गणित 25 मार्कला आहे, बुद्धिमत्ता ए नॉन महाराष्ट्रीयन कोण आहे का जिसको मराठी समजता नहीं है? कोणी आहे का? बर, इकडे लक्षात द्या, सगळे महाराष्ट्रीयन, तर याचा मला सार्थ अभिमान आहे. ठीक आहे, बघा कुठे आलो होतो परत एकदा आठवण करून द्या. कुठे? गणित किती मार्काला आहे? 25. बुद्धिमत्ता किती मार्कला आहे? 25. मराठी व्याकरण हे किती मार्क्सला आहे? 25. आणि जीके किती मार्क्सला आहे? हा क्रायटेरिया बाळांनो 2023 ला मुंबई पोलीसला होता का? होता? हे बघा मी काय म्हणतोय बाळांनो, तुम्ही इकडे लक्ष देते, सगळं शूटिंग चालणार, कॅमेरे चालणार, सगळं चालणार. ठीक आहे, मी खूप महत्वाची गोष्ट सांगतोय तुम्हाला. काय सांगतात? अरे गणित कर गणित, अरे बुद्धिमत्ता कर बुद्धिमत्ता, अरे मराठी व्याकरण कर, तिथेच मला किती मार्क मिळतात? 75. किती मार्क्स मिळत आहेत? मी ज्या गावाला जायचं त्या गावाचा तुम्हाला काय दाखवतोय? रस्ता दाखवतोय. पहिल्या प्रयत्नामध्ये तुम्हाला काय व्हायचंय? सिलेक्ट व्हायचंय. माझ्या मुखातून पडणारा प्रत्येक शब्द जर तुम्ही कॅच केलात तर दादा ज्या एका मार्काने तू राहिलास, दादा तू 2 मार्काने राहिलास, तुम्ही कोणी 4 मार्काने राहिला असेल तर त्या सगळ्यांच्यासाठी माझं मार्गदर्शन तुम्हाला 101% बाळांनो काय पडणार? उपयोगी पडणार. क्लिअर? मला सांगा रे दादा, दादा नाव सांग, छान असतोय, माझ्याशी असतोस की बाहेर कोणाशी असतोय? ती वगैरे कोण बाहेर नाही ना? ठीक आहे, बघ इकडे लक्ष दे. गणित किती मार्काला म्हणलं? 25. बुद्धिमत्ता किती? 25. मराठी व्याकरण किती? जीके किती? संपला क्रायटेरिया. नाही आता हा क्रायटेरिया. 2023 मध्ये मुंबई पोलीसला जीके हा विषय किती मार्क्सला विचारला होता? किती त्यांना? ठीक आहे, 65 त्यांनी सांगितले. मी सांगतो बाळांनो, जवळजवळ 72 मार्क्सला काय विचारला होता? जीके. किती मार्क्सला जीके विचारला? हे प्रामाणिकपणे सांगा रे, प्रामाणिकपणे कोणा कोणाला वर्दी मिळवायची 2025 मध्ये? बाळा तुम्हाला नको आहे? काय भाड्याने घेऊया आपण? जर 72 मार्क्स कशाला विचारले असतील? जीकेला. तुम्हाला माहित आहे का रे मीरा भाईंदरला काय झालं होतं? मीरा भाईंदरला, मीरा भाईंदरच्या प्रश्नपत्रिकेच्या बाबतीमध्ये कोणाला माहित आहे का काय कशावरती कोणत्या विषयावरती प्रश्न जास्त आले होते? हे बघा, हे मोटिवेट येतात, मोटिवेट करतात, हे असं करायचं तसं करायचं, लय भारी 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 बोलतात.
मला मोटिवेशन आणि तेवढ्या पुरतं असतं. आम्ही इथून बाहेर गेलो की आपण काय पक पक धरून काय केलं, पकवलं. मेन आहे ना इथं मुळात काय करता आला पाहिजे, घाव घालता आला पाहिजे. मला 150 पैकी 150 कसे मिळू शकतात, मला 100 पैकी 100 कसे मिळू शकतात. अरे बाळांनो, आता आहे ना हार्ड वर्क नाही करायचं रे बेटा, आता कुठलं वर्क करायचं आहे? Smart work. कोणतं वर्क म्हणलं? You know Vishwas Nangare Patil. तेवढं तरी अभिमानाने बोला. विश्वास नांगरे पाटील माहिती आहेत का? काय त्यांचं रे, त्यांचं आहे ना त्यांच्या पुस्तकामध्ये, त्यांच्या अनेक स्पीच मध्ये एक विधान आहे त्यांचं असतं आणि नेहमी ते ऐकल्याच्यानंतर आम्ही अशा जोरात काय वाजवतो, टाळ्या वाजवतो. ते विधान कोणतं, मग टाळ्या वाजवा. तुमच्यापैकी एक जण सुद्धा मोटिवेशन स्पीच ऐकत नसेल. किमान आठवड्यातून 2 तरी मोटिवेशन स्पीच ऐकले पाहिजेत. मी कसा घडलो, मी काय घडलो, मला वर्दी कशी मिळाली. साहेबांचं मोटिवेशन स्पीच तर अतिशय सुंदरच आहे, जे कदाचित नेहमी तुम्ही ऐकत असाल. विश्वास नांगरे पाटील काय म्हणायचे बाळांनो माहित आहे का? जर शांततेच्या काळामध्ये काय घडला बाळांनो, घाम गळला, तर तूच सांगले का म्हणायचं होतं, युद्धाच्या काळामध्ये घाम गाळावा लागत नाहीये. हा तुमचा कुठला काळ आहे? आवाज कुठला काळ आहे? आता भरती आहे का? लगेच आहे का? आता आहे का? मग त्यावेळेला तुम्हाला काय करायचं आहे? घाम गाळायचं. म्हणजे आता तुमच्याकडे वेळ आहे, म्हणजे तुम्ही आता काय करायचं आहे? स्टडी करायचं. स्टडी काय करायचं आहे? स्टडी. आणि ज्या वेळेला ऍक्च्युअल तुमची लेखी परीक्षा येते तेव्हा तुम्हाला काय करायचं बाळांनो? रिव्हिजन करायचं. रिव्हिजन. जर आता स्टडी करत असाल तर त्या काळामध्ये तुम्हाला घाम गाळावा लागेल का? नाही. फक्त काय करावं लागेल? Revision, revision and revision. Clear? मग आता फक्त गणित महत्वाचं आहे, फक्त आता बुद्धिमत्ता महत्वाचं आहे, फक्त आता मराठी व्याकरण महत्वाचं आहे की all subject it is very very important. Clear? हे मग जीके मध्ये कोण कोणते विषय रे? हा सगळं सांगून टाकलं. छान छान छान. काय काय सांगितलं? भूगोल सांगितला. क्लिअर? आवाज दे, आवाज दे. क्लिअर? मला सांगा रे विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्याची स्थापना केव्हा झाली? आवाज. बर बर बर. त्रिस्तरीय पंचायत राज स्वीकारणारं महाराष्ट्र देशातील कितवं राज्य आहे?
कॉन्फिडन्स. कितवं राज्य आहे? बोलतायत बोलतायत, कोण तिसरं म्हणतायत, कोण नववं म्हणतायत. ठीक आहे, नववा म्हणणारा तिकडचा एक विद्यार्थी आहे, पण तो कॉन्फिडन्सने बोलत नव्हता, बिंदास बोलायचो. कितवं राज्य आहे? आवाज, कितवा? बर, महाराष्ट्रामध्ये त्रिस्तरीय पंचायत राजचा स्वीकार करण्यासाठी कोणता अधिनियम लागू करण्यात आला? काय नाही, फक्त मुद्दाम विचारतोय, मग त्याच्यावरचा उपाय सांगणार आहे मी. कोणता अधिनियम आहे? कोणता अधिनियम आहे? जिल्हा परिषद आणि पंचायत समिती अधिनियम आहे 1961. 1900 किती आहे? आवाज, 1900. सगळ्या माझ्या नोट्स देऊन टाका सर, पीडीएफ सगळे देऊन टाका, पीडीएफ सगळे देऊन टाका त्यांना, पीडीएफ देऊन टाका सगळे. लक्षात आलं? किती अधिनियम सांगितलं रे बाळांनो? आवाजच येत नाही. किती? क्लिअर? भूगोलातून गेलो. बरं, जरा इतिहासात जाऊया ना, इतिहासात जाऊया ना. मला सांगा रे, अमेरिकन स्वातंत्र्याचा जाहीरनामा कोणी लिहिला? बेसिक विचारतोय, टेन्शन घेऊ नका. बेसिक बेसिक मी नावं सांगतो. जॉर्ज वॉशिंग्टननी लिहिला, थॉमस जेफरसनने लिहिला, जॉर्ज बुशने लिहिला, विन्स्टन चर्चिलने लिहिला. विन्स्टन चर्चिल, छान छान. त्यांचा समावेश कधी होतो माहिती आहे का विन्स्टन चर्चिलचा? बळा, अमेरिकन स्वातंत्र्याचा जाहीरनामा लिहिला हा थॉमस जेफरसन. कोणी लिहिला? आवाज येत नाही. कुणी? मग विन्स्टन चर्चिल केव्हा चर्चेत आले रे? हा कुठला विषय चाललाय? भूगोल कुठला? अरे इतिहास शिकवताना मास्तर इतिहास शिकवताना अर्धे, मग असं जर शिकला तर इतिहास लक्षात राहील का? विन्स्टन चर्चिलची कोणती योजना होती? ग्रंथ हेच माझे गुरु वाचाल तर वाचाल असं कोण म्हटलं रे? फक्त आलात, ऍडमिशन घेतलं, बसलात म्हणजे झालेलं नाही. तर आता इंग्लंडचे पंतप्रधान होते विन्स्टन चर्चिल, त्यांनी 14 कलमी योजना मांडली होती. कोणती? 14 कलमी. या जगामध्ये आतापर्यंत किती महायुद्ध झाली? तिसऱ्याचा कोणी शोध लावला? काय हरकत नाही, ठीक आहे. किती महायुद्ध झाली? पहिलं कधी झालं रे? तारीख काय रे? असो. दुसरं कधी झालं रे? 1900, बोला बोला, घाबरू नका. 1900 किती? 1900. क्लिअर? मग मला सांगा रे, घटना समितीचे अस्थायी अध्यक्ष कोण होते? घटना समितीचे अस्थायी अध्यक्ष कोण होते?
बर, घटना समितीचे स्थायी अध्यक्ष कोण होते? घटना समितीचे कायदेविषयक सल्लागार कोण होते? बाळांनो, जर या प्रश्नांची उत्तर माहिती नसतील, बेसिक विचारलं, MPSC level विचारलेलीच नाहीये. क्लिअर? आवाज होते, आवाज होते, क्लिअर? बर, केलेले उपकार जाणणारा कोणाला म्हणायचं रे? आणि केलेले उपकार विसरणारा अतिशय दुर्मिळ वस्तू. हा, काही संबंध? उमरावरचं नाही, उमराचं फुल. वरचं म्हणलं की जरा वेगळं होतं. क्लिअर? आता हे सांगण्या पाठीमागचं तात्पर्य बघा, तात्पर्य ऐकताय ना? ऐकायचं आहे ना? मला जिथं जिथं जाईल तिथे तिथं पहिलं बोलायला सांगितलं की काय खरं नाही, मी काय व्यासपीठ सोडतच नाही. जोपर्यंत तुम्हाला 100% मिळाले हे जोपर्यंत तुमच्या चेहऱ्यावर दिसत नाही ना तोपर्यंत मी व्यासपीठ सोडतच नाही. ताई माफ करा. क्लिअर? ताई तुम्ही माफ करा. ठीक आहे, अगदी थोड्याच वेळामध्ये. आता लक्षात घ्या, यासाठी काय करायचं? गणित, बुद्धिमत्ता आणि मराठी व्याकरण. आवाज कोणते? ताई सुरुवातीला छान बोलले, आता बोलतच नाहीस का? किती विषय सांगले मी? आवाज आवाज परत एकदा. हे तीन विषय हे शिकावेच लागतात. लागतात की नाही? अरे नक्की. अरे गणित आणि बुद्धिमत्तेमध्ये काय सन्माननीय राठोड सरांनी तुम्हाला सांगितलं असेल, अजून मला वाटतं समाधान सरांनी तुम्हाला सांगितलं असेल. क्लिअर? अरे नक्की. पण सरांनी गणित शिकवलं आणि जर तुम्ही प्रॅक्टिसच नाही केलं तर पहिल्या प्रयत्नात पोलीस होणार का? गणिताची सूत्र जर केली नाही तर पहिल्या प्रयत्नात तुम्ही पोलीस होणार आहेत का? मग जे सरांनी तुम्हाला शिकवलं ते त्याच दिवशी तुमचं काय झालं पाहिजे? रिवाइज. हा त्या त्या संबंधित विषयाच्या शिक्षकाची जबाबदारी आहे, पण तुमची जबाबदारी आहे तुम्ही दररोजच्या दररोज जेवता की 8 दिवसातून एकदा जेवता? हा काय आवाज आहे, कसे जेवता कसे? आणि जर तुम्हाला 8 दिवसातून जर घरच्यांनी जेवायला दिले तर तुडतुड धरून तुडवाल त्यांना. आणि मग दररोजच्या दररोज जेवायला समजतं ना, तर दररोजच्या दररोज अभ्यास करायला समजतं की समजत नाही? आवाज येत नाही, समजतं की नाही? आम्ही काय करतो, उद्या उद्या करायला जातो, चाला कालचं नाही आजचं, उद्या. परत किती दिवस झाले? 3. चौथ्या दिवशी जातोय उद्या. याच्या आयुष्यामध्ये उद्या कधीच उजडत नाही. मग जर तुमच्या आयुष्यामध्ये जर उद्या कधीच उजाडला जर नाही तर तुमचं भविष्य घडेल का? अरे क्लिअर? माझ्या रक्ताची शपथ आहे तुम्हाला, रक्ताची शपथ. दररोज शिकवलेलं दररोज केल्याशिवाय झोपायचंच नाही. बाळांनो, येतात, मोटिवेशन करतात, शेवटच्या पोरापर्यंत आवाज पण जात नाहीये. या आमच्या रक्तात ते नाहीये. आमच्या रक्तात एकच आहे की समोर बसलेल्या विद्यार्थ्यांना हा 100% न्याय मिळालाच पाहिजे, तोपर्यंत व्यासपीठ सोडायचा नाही. क्लिअर? तर मला सांगा रे, तुम्हाला जो गणित बुद्धिमत्ता आहे तो 9वी 10वीचा आहे, 11वी 12वीचा सायन्स आहे का तुम्हाला? अरे तेवढं तरी बोला. 11वी 12वीचं गणित आहे तुम्हाला, 10वीचं गणित आहे तुम्हाला, 9वीचं गणित आहे तुम्हाला. अरे तुम्हाला जे गणित आहे ना हे चौथी आणि काय आहे आठवीचं स्कॉलरशिप, MTS, NTS, चौथी, पाचवी, सहावी, सातवी आणि काय आठवी, वर्ग वर्गमूळ, घन घनमूळ, नफा आणि काय आहे तोटा. क्लिअर? पण याचं प्रॅक्टिसच नाही केलं तर? सागर जगताप नावाचा सरांना सुद्धा माहिती आहे, आपला एक जुना विद्यार्थी सागर जगताप. अरे सागर कुठे, अरे सागर कुठे? सर अरे आज लेक्चरला वर्गामध्ये दिसत नाही. सर मी नाही आलो आज, मी घरी सेल्फ स्टडी करतोय. मग गुरु पण त्याची परीक्षा घेतो ना, सेल्फ स्टडी करतोयस, एक काम कर सागर, जरा मला व्हिडिओ कॉल कर. काय सांगितलं लक्षात घ्या, काय करायला सांगितलं? व्हिडिओ. सर एवढा माझ्यावरती विश्वास नाही. म्हटलं विश्वास पानिपतच्या युद्धामध्ये काय झाला? तू आला नाही, सांगितलंयस का? नाही ना, चल ठीक आहे. आणि रिअल मध्ये ना त्याच्यासमोर टेबल होता, टेबल लॅम्प होता, लक्षात आलं. आणि जसं आता इथे चारही बाजूला फक्त उमंग उमंग आणि काय लिहिलंय, उमंगच लिहिलंय, तसं त्याच्या चारही भिंतीमध्ये तो ज्या खुर्चीवर बसलेला होता ना ती खुर्ची अशी फिरणारी होती. इकडे फिरला तर इतिहासाच्या घटना, इकडे फिरला तर भूगोलाच्या घटना, इकडे फिरला तर गणित आणि बुद्धिमत्तेची काय सूत्र, इकडे गेलं तर विज्ञानाचे काय होते शोध होते शोध, इकडे गेले तर मराठी व्याकरणाचे समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वाक्यप्रचार काय होता म्हणजे त्याच्या चारही दिशेला फक्त आणि फक्त काय होते फॉर्म्युले, फॉर्म्युला अँड फॉर्म्युला. क्लिअर? असं तुमच्यापैकी कोण कोण अभ्यास करतो? तुमच्या चारही बाजूला अशा सगळ्या भिंती रंगलेल्या आहेत.
आवाज कोणी नाही येत का? हरकत नाही. आजपासून कराल? आजपासून कराल? काय करायचं ना आजपासून? फक्त शिकवलेलं हे दररोजच्या दररोज केलंच पाहिजे, त्याशिवाय झोपायचं नाही. तुम्हाला तुमच्या आई वडिलांच्या रक्ताची काय आहे शपथ. चोऱ्या करून आलात का रे इथे? चोऱ्या केला? आई वडिलांनी कोणाची लबाडी केली? लबाडी कोणाकडून खोटे बोलून पैसे घेऊन आले? तुमच्या माहितीसाठी असू दे, जर फी भरायला पैसे नसतील ना तर आमच्या ग्रामीण भागातील आई वडील स्वतःच एक वावर असतं ना वावर, ते शेती काय ठेवतात? गहाण ठेवतात. कशाला गहाण ठेवतात? तर माझा मुलगा हा पोलीस झाला पाहिजे, माझा मुलगा हा पोलीस सब इन्स्पेक्टर झाला पाहिजे, माझी मुलगी ही रेल्वे ऑफिसर झाली पाहिजे. कारण आमच्या महाराष्ट्रीयन लोकांच्या मध्ये घाणेरडी सवय आहे. मैताला गेलं तरी साहेब विचारतात, तुमचा मुलगा काय करतो, तुमची मुलगी काय करते? आणि त्याला माहिती असतं रे माझा मुलगा आणि माझी मुलगी काहीच करत नाही. मग ते आई वडील सांगताना काय सांगतात? लग्न पण सोडत नाहीत बरं का, लग्नात पण मोठ्या आवाजात विचारतात. दुसऱ्याच्या लग्नाला गेले तर एकतर फुकटचं खायला गेलेले असतात तिथं आणि दुसऱ्याची चौकशी करतात. मग मला सांगा रे, तुमचं एखादं कृत्य सांगताना तुमच्या आई वडिलांना प्राऊड फील झालं पाहिजे की मान खाली घालायला लागली पाहिजे? आवाज नाही हो, माझा मुलगा आहे ना वाया गेला, माझी मुलगी आहे ना कमी वयातच लग्न करून गेले. हे सांगताना आई वडिलांची मान वरती असेल की खाली असेल? त्यांच्या डोळ्यामध्ये दुःखाश्रू असतील की आनंदाश्रू असेल? आवाज येत नाही रे. मग तुमच्या आई वडिलांचा अपमान करायला तुमच्या आई वडिलांनी तुम्हाला जन्माला घातलं का? तर आताच्या फोडाप्रमाणे त्यांनी आम्हाला लहानाचं काय केलंय, मोठे केलं. प्रत्येक इच्छा, आकांक्षा, प्रत्येक गरजा तुमच्या त्यांनी काय केलं तर पूर्ण केलं. कधी बाप कामावरून आल्यावरती विचारता का रे, बाबा कशा, बाबा थांबा, हातातली बॅग घेता कधी बापाच्या? घेणारे असतील तर प्राऊड फील आहे बेटा, प्राऊड फील आहे. Clap for this girl. अशी एक तरी लेक आहे याचा मला सार्थक आहे अभिमान. तो बाप आतमध्ये आल्यावरती, बाबा मला अकॅडमीची फी भरायची, क्लासची काय करायची फी भरायची, एंट्री केल्या केल्या त्या बापाला विचारतात. पण त्या बापाला विचारलंय का कधी, बाबा आज तुम्हाला काही त्रास झाला का, ट्रेनमधून तुम्ही व्यवस्थित आलात का? कारण तुमच्या माझ्या यशाच्या पाठीमागचा, पडद्या पाठीमागचा जर हिरो कोण असेल तर तो तुमचा माझा कोण आहे बाळांनो, हे बाप आहे बाप.
मग काय करायचं बघा, गणित बुद्धिमत्ता शिकवले पाहिजे, मान्य आहात? आवाज. मराठी व्याकरण शिकवलं पाहिजे, मान्य आहात? मान्य आहात? एक धागा सुखाचा 100 धागे दुखाचे, जर तरी वस्त्र मानवा तुझी आयुष्याचे. एक धागा सुखाचा 100 धागे दुखाचे, जर तारी वस्त्र मानवा तुझी आयुष्याचे. एक धागा सुखाचा, एक धागा सुखाचा, एक धागा सुखाचा. अलंकार ते गाणं म्हटलं, करमणूक केली ना तुमची, मग काय विचारलं? अलंकाराचा प्रकार कुठला? मग अलंकाराचे मुख्य प्रकार किती? कोण कोणते? बोलताय बोलताय, कोण कोणते? कोण कोणते? मग हा कोणता? हा शब्द नाही, हा अर्थ अलंकार आहे. काहीतरी अर्थ आहे ना त्याच्यामधून. Is it clear? Is it clear? शब्द अलंकार कधी होतो? जेव्हा एक शब्द, एकच अक्षर वाक्यामध्ये पुन्हा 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 तेच अक्षर काय केलं जातं, वापरलं जातं. Is it clear? तेव्हा कुठला अलंकार होतो रे बाळांनो? अर्थ कुठला होतो? प्रयोगाचे प्रकार किती रे? मुख्य प्रकार कोण कोणते? भावे. तीन प्रकार महत्वाचे. असं असं पण आयुष्यातल्या कुठल्याही स्पर्धा परीक्षेच्या प्रश्नाचं उत्तर लिहिताना क्षणभर घ्यायची विश्रांती. काय विचारलं? प्रयोगाचे प्रकार किती? तीन सांगितले, सकर्मक, अकर्मक आणि भावे. कर्तरी, कर्मणी. किती? कर्तरी, कर्मणी आणि भावे. कर्मणीचे प्रकार किती रे? दोन. कोणते? लय भारी, छान. पाच प्रकार आहेत. किती प्रकार आहेत? आवाज किती? प्रधान कर्तृ कर्मणी प्रयोग, शक्य कर्मणी प्रयोग, समापन कर्मणी प्रयोग, प्राचीन किंवा पुराण कर्मणी प्रयोग आणि नवीन कर्मणी काय प्रयोग, असे किती प्रकार आले? मराठी व्याकरण न शिकवता कोणाकोणाला समजतं? Raise your hand.
ए मास्तरा, मराठी व्याकरण शिकवायची गरज नाही, मी माझा मी सेल्फ अभ्यास करून मी काय होतो? भरती होतो. कोण आहे का याच्यामध्ये असा जो मराठी व्याकरण शिकलाच नाही, स्वतः सेल्फ स्टडी केला आणि सर मी भरती झालो किंवा होणार आहे, असं कोणी आहे का? मला सांगा. वर्णमालिका शिकवावं लागते, संधी आणि संधीचे प्रकार शिकवावे लागतात, शब्दाच्या जाती शिकवायला लागतात. अरे क्लिअर? त्याच्या पुढचा अख्खा सिलेबस आहे. पण बघा, तुझा आहे तुझं पाशी परी जागा चुकलास. मी मगाशी जेव्हा तुम्हाला मी इतिहासाचे प्रश्न विचारले, भूगोलाचे प्रश्न विचारले, राज्यघटनेचे प्रश्न विचारले, बऱ्यापैकी एखाद्या दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर देता आलं. मी MPSC लेवलचे प्रश्न विचारलेच नाही, कारण ज्या वेळेला डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची घटना समितीचे अध्यक्ष म्हणून निवड झाली ना, तेव्हा विचारतात की त्यांच्या नावाला अनुमोदन कोणी दिलं. वाचलंय कधी? अनुमोदन, अनुमोदन माहिती आहे बाळा? बाळा MPSC हे झाले MPSC लेवलचे प्रश्न. अगोदर बेसिक क्लिअर झालं पाहिजे. क्लिअर? मी काय म्हणलं? तुझं आहे तुझं पाशी परी जागा चुकलाशी. ऐकताय? माझ्या आईच्या रक्ताची शपथ घेऊन सांगतो, इतिहास शिकवणार आणि मग मी करणार, भूगोल शिकवणार आणि मग मी करणार, राज्यघटना शिकवणार आणि मग मी करणार, ग्राम प्रशासन मी शिकवणार मग मी करणार, चालू घडामोडी समाधान सरांनी शिकवल्यावर आणि मग मी करणार. आयुष्यभर करतच बसाल, भरती कधी होणार नाही. काय करायचं पहा. पहिला सब्जेक्ट कुठला सांगतो मी? GK. खालून सुरुवात करतोय. Is it clear? अरे इथे ना रात्र तोड्यानी सोंग फार आहेत. रात्र तोड्यानी काय अर्थ रे मनीषा? सामान्य ज्ञान GK का PK? अरे GK मध्ये किती विषय आले? याच्या पूर्वी मार्क्स किती असायचे? 25. आता 2023 मध्ये किती आले? 72 आले. क्लिअर? मग इतिहास शिकवत बसायची वाट बघणार का? काहीच कळत नाही. वाट बघणार का? दादा, what is your now? Only for Tejas.
Tejas Machhindra Pawar.
आईचं नाव? गुड. त्या छायाची छाया तुझ्यावरती अखंड राहू दे. इकडे लक्ष दे. बघा काय ऐकायचं. हा जो GK subject आहे ना, शिकवत बसायची वाट बघायची नाही.
ज्यांच्याकडे पोलीस भरतीचा प्रश्नपत्रिका संच नसेल, कुठल्याही स्पर्धा परीक्षेचा प्रश्न संच नसेल, तर त्यांनी उद्यापासून ऍडमिशन रद्द केलं तरी सुद्धा चालेल. आता सर म्हणायचे या माणसाला काय नुकसान करायला बोलवलं. बाळांनो, माझ्या 25 वर्षाच्या अनुभवामध्ये, आणि तुम्ही सुद्धा अनुभवी आहात विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या प्रश्नपत्रिकेतले 70% प्रश्न जसेच्या तसे परत काय केले जातात, विचारले जातात. Am I right या रॉंग? Am I right या रॉंग? अरे 70 पैकी 70 जर मिळू शकत असेल तर मला फक्त किती मार्कांवरती खेळायचं आहे? 20. किती मार्क्सला खेळायचं आहे? किती मार्क्सवरती खेळायचं आहे? मग मला सांगा रे, 70 आणि 20 किती झाले? आवाज किती? तुमच्यापैकी दररोज टीव्हीवरच्या बातम्या दररोज अर्धा तास कोण पाहतो? साहेब मी बरोबर ट्रॅकवर चालू आहे ना? बातम्या बघायला पाहिजे की नाही? कोण कोण बघतो रे? आता कसं होतं रे, प्रत्येक प्रश्न मी विचारत गेलो तर मी तुमची परीक्षा घ्यायला नाही आलेलो, मी तुम्हाला मार्गदर्शन करायला आलोय. अवघड वाटणारे विषय सोप्या पद्धतीने कसे करायचे हे सांगायला आलोय. तुम्हाला अशक्य वाटणारी गोष्ट कशी शक्य करायची हे तुम्हाला सांगायला आलोय. मी तुमची परीक्षा घ्यायला आलेलो नाहीये, कारण मी काही देव नाहीये, मी तुमच्यासारखाच माणूस आहे. क्लिअर? आवाज कुठे आलो होतो आपण? काय चाललं होतं? कोण पाहतो म्हटलं तर विचार एकदा मला सांगा रे, न्यूज पेपर बघणं, न्यूज पेपर सॉरी.